नाश होण्यासाठी आणि धर्माची स्थापना होण्यासाठी, अधर्माचा नाश करण्यासाठी म्हणून शांतिदूत म्हणून तिथे गेले. शांतिदूतामध्ये दुर्योधनानं भगवान श्रीकृष्णाला जेवणाचं आमंत्रण दिलं, नाही स्वीकारलं भगवंतानी. राजस तामस अन्न नको म्हणून त्यांनी सात्विक अन्न स्वीकारण्यासाठी विदुराच्या घरी गेले आणि विदुराच्या कन्या बंधू भगिनींनो त्यांनी खाल्या. पंच पक्वान्नाचं भोजन सोन्याच्या ताटामधलं भोजन सोडून दिलं. आणि तिथं गेल्यानंतर विदुराच्या पत्नीनं त्यावेळेस ती केळं चोरून खायची, तर ती इतक्या स्नेहात इतक्या मोहात का भगवंत आपल्या घरी जेवायला आला, त्यामुळे ती सालतं देवाला द्यायची आणि केळी ती स्वतः घ्यायची. ती मोहून गेली होती. हे झालं द्वापार युगातलं. त्रेतायुगामध्ये भगवान श्री दत्तात्रय प्रभू कोल्हापूरला भिक्षेला जायचे. हे अन्नदानाचं महत्व काय हे मी तुम्हाला सांगतो. त्या व्यक्ती भिक्षा घेतल्यानंतर त्या मातेनं सांगितलं नाही, इथून पुढं कायमच आम्हाला भिक्षा पाहिजे. आणि मग दत्तात्रय प्रभू आजही कोल्हापूरच्या त्याच घरातील भिक्षेचा स्वीकार करतात. चक्रपाणी महाराज द्वारकेला असताना एका ब्राह्मणाने मनामध्ये विचार केला की आपल्याला सहस्र भोजनांचं ब्राह्मणांना जेवू घालायचे. मग तो निघाला त्या बैलावर, त्यावेळेस बैल हे साधन होतं, त्याच्यावर ते गठुडं बांधून तो निघाला आणि रस्त्यात चालता चालता त्या चोराने त्याला लुटलं. पण त्याच्या पत्नीनं एक सोन्याची आतू दाढीमध्ये ठेवून घेतली. तिथं गेल्यानंतर मग आता आपल्याजवळ काहीच नाही, भोजन कसं घालावं? तो ब्राह्मण चिंतेत पडला, त्या बाईंना काढून दिली, त्याचा त्यांनी शिधा पाणी आणला. आणि मग तिथं विचारलं तर कोणाला, ते त्यावेळेस चक्रपाणी महाराज उंटाच्या सापळ्यात बसले होते. तिथं जाऊन त्यांनी दंडवत घातला. आता 1000 ब्राह्मण द्वारकेला गोळा करायचे कसं शक्य आहे? मग एकाला सांगितलं, तुम्ही तिथं जा, तुम्हाला 1000 ब्राह्मणांचं एकाच ठिकाणी पुण्य लाभेल अन्नदानाचं. आणि मग तो आल्यानंतर चक्रपाणी महाराज जेवण करायला बसले.
जेवढं पातेलं शिजलं होतं अर्ध पातेलं तर झालं. त्या ब्राह्मणाच्या पत्नीला मनात विचार केला, अर्ध पातेलं जर एकट्यानं खाल्लं तर बाकीचे 999 ब्राह्मणांना या अर्ध्या पातेल्यात कसं होईल? त्यांनी चक्रपाणी महाराजांनी तो तिचा मनातला विचार ऐकल्यानंतर बस पान आठवत घेतलं. चक्रपाणी महाराज निघून गेले. तो ब्राह्मण रांगून पात्र उचलायला लागली. एक उचललं का एक तयार, एक उचललं का एक तयार, असं करता करता 500 पानांचं भोजन चक्रपाणी महाराजांनी त्या ब्राह्मणाचं स्वीकारलं. श्री गोविंद प्रभू की ज्या वेळेस तिथं गेले, एक अवताराचा दुसरा अवतार अभिमान घेतो. त्याच्या अगोदर थोडं सांगतो. चक्रधर स्वामी डोंगरग्रामला असताना नागदेवाचार्यांना भूक लागली होती. एकाच्या जवळ भाकर होती. स्वामी त्या एकाच्या शिदुरीकडे बघायचे आणि नागदेवाचार्याकडे बघायचे, एखादी पुन्हा एकाकडे बघायचे, पण तिच्या काही ते लक्षात आलं नाही. ती घेऊन गेली भिक्षा पुढे. आणि पुढे अन्य लोकांचा मातंगाचा कोणाचा तरी स्पर्श झाला, मग तिला ती भिक्षा तिथंच पुरून टाकली, नागदेवाचार्यांना दिली नाही. अन्नदानाचं महत्व बघा कसं. आणि ती जेव्हा रुद्रपूरला गेली, एका दुसऱ्या पोळ्यांच्या थपीमध्ये तिच्या 2 पोळ्या तिना घातल्या, पण श्री प्रभू बाबांनी त्या बाजूला काढून टाकल्या आणि त्या गटरीत टाकून दिल्या, नाही खाल्ल्या, बाकीचं अन्न घेतलं. तेच आता माया येईल म्हणे, गुळ आणील म्हणे, गुळ खाईल म्हणे. आबाई त्यांचा उपहार त्यांनी स्वीकारला. आणि अनेक ठिकाणी शंभूला मुलांच्या कुठे जाऊन त्यांनी यायचं, अन्य ठिकाणी त्यांनी स्वीकार करायचा, ब्राह्मणांच्या तिथे जाऊन हात पाय धुवून ते करून यायचे. भगवान श्री चक्रधर स्वामी सांगतात, आपल्या या ठिकाणी जो कोणी अन्नदान करेल, बघा त्याचं हे वाक्य फार लक्षात येण्यासारखं, किंवा माझ्या भक्तांना करेल. आता नागदेवाचार्यांचे भक्त होते, त्यांना भूक लागली होती, पण एका दिली नव्हती. तोच काय वा श्री प्रभू बाबांनी घेतला आणि स्वामींनी घेतला. अन्नदानासारखं सर्वात उत्तम दान ते अन्नदान. दान भरपूर आहे, त्याच्यात खालोखाल ज्ञानदान आलं. ज्ञानाने वैराग्य काय करे बापरे, ज्ञान पाहिजे. ज्ञानाशिवाय तुम्ही बाकीची भक्ती प्रेम हे ते करू शकत नाही. परंतु याच्यात सांगताना श्री चक्रधर स्वामी म्हणतात, ज्ञान बरोबर अन्नदान. आता हे लोक आपल्याला अन्नदान घालतात, हे काय आपले मायबाप लागून गेले? स्वामी म्हणतात, भिक्षाला गेल्यानंतर भिक्षा म्हणून आवाज द्या, एक मनगटी होईपर्यंत स्मरण करा, नाहीतर त्या घरातून दुसऱ्या घरी निघून जा. त्यांच्याजवळ नसेल तर ते कुठून देतील? पण ज्यांच्याजवळ असेल त्यांनी त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. भक्तांच्या ठिकाणी अन्न घातलं तर ते ईश्वरा ठिकाणी घातल्यासारखा त्यांना त्याचं गोमट लागतं. याप्रमाणे अन्नदान हे फार महत्वाचं आहे. आता ज्यांनी अन्नदान घातलं त्या कर्जाची परतफेड तर तुम्हाला करावंच लागेल. मग कशा पद्धतीने करणार सांगा तुम्ही? तुम्ही त्यांच्याकरता एक गाठी स्मरण बाबा जे सांगतात ना, त्याकडे तुम्ही बारकाईनं ध्यान द्या. अगोदर दिलं पाहिजे, मग घेतलं पाहिजे. भाजीचा स्वीकार अगोदर केला. असं अन्नदानाकरता जे अन्नदान करणारे आहेत त्यांच्याकरता एक गाठी स्मरण केलं तर त्याचं गोमट त्यांना जाईल. आणि तुम्ही आता किती गाठ्या कराल त्याच्यावर तुमचं अवलंबून राहील. पण त्याचा काय हिस्सा तुम्हाला, ज्यांनी ज्यांनी अन्नदान घातलं, चहा पाजला असेल, उदक दिला असेल, व्हॅली दिली असेल, त्या प्रत्येकाच्या पदरी या अन्नदानाचं गोमट पडेल. द्रव्य, पूजादान, इतर दान केल्यानंतर तुम्हाला पुण्य लाभेल, पण गोमट जर लावायचं असेल तर अन्नदानाशिवाय पर्याय नाही. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान. पुत्रं विशाल देवस्य नित्यमुक्ती प्रदायकं मालने परमानंदं वंदे श्री चक्रधर विभो. दंडवत.